सासवडचा बादल आहे बघा, गटपास आहे निमसोड मैदानात. ठाकूर संघ पळालाय. बाबा काली यांचा ठाकूर त्यासोबत पळालाय. आज सुंदर गाडी पळाली बघा. बादल, सासवडचा बादल. गटपास आहे बघा आणि तेजासोबत आहे खंडाळ्याच्या. हे तेज आहे कसोचा शंभू. खंडाळ्याचा तेजा पण गटपास आहे बघा निमसोडमध्ये आणि शंभूसोबत पळालाय. होय, शंभू ह्यासोबत पळालाय खंडाळ्याचा तेजा. शंभू गटपास आहे बघा.
राजाच्या पेक्षा डबल स्पीड. आता तो सेमीला आणि फायनलला लागला.
आज कोणासोबत आहे पाहायला?
आज आपला निशान सोबत.
निशानसोबत पळालाय शंभू.
निशान आपला कुठला? देवापूरचा.
देव. मित्रांनो, हिंद केसरी राजा
16 ते 20 गेलाय, 21 ते 27 गाड्या घेता आणि 21 पासून एक नंबर तास स्टेजच्या करत आहे. बॅरिकेड बसलं. 21 पासून लक्षात घ्या, एक नंबर.
तेजा पण गटपास आहे बघा आणि आज तेज सोबत पळालाय तेजा.
गाव कोणतं?
पडलेगावचा तेज आहे बघा, पडलेगाव.
मित्रांनो, पडलेगाव.
तेज पण गटपास आहे बघा आज निमसोड गावमध्ये, निमसोडच्या मैदानामध्ये तेज आणि तेजा संघ पळालाय बघा आज. ठाकूर गटपास आहे बघा आणि सासवडच्या बादल सोबत पळालाय आज निमसोड मैदानामध्ये गटपास आहे.
किती वर्ष या 22 वर्षाचा इतिहास.
लकी गटपास झालाय बघा आज निमसोड मैदानामध्ये आणि संभासोबत पळालाय लकी.
च्या संभासोबत पळून गट पास केलाय आणि सेमीसाठी सज्ज.
सुंदर पण गटपास आहे बघा. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर गटपास आहे
पास झालाय आणि सेमीसाठी सज्ज आहे.
निमसोड मैदानामध्ये.
आज सुंदर अशी जोडी पाहिली घरणीच्या राजाची आणि सुंदरची. जे कुठं एक नंबर.
यक्का गटपास झालाय बघा निमसोड मैदानामध्ये आणि ह्या बैलासोबत पळालाय बघा.
काय नाव आहे यक्का?
यक्का. गेम चेंजर पक्षा गटपास आहे बघा आज निमसोड मैदानात आणि चॉकलेटसोबत पळालाय माधवभाऊ यांचा चॉकलेट त्यासोबत पळालाय बघा. गटपास आहे निमसोड मैदानामध्ये. राजावर गटपास आहे बघा आज निमसोड मैदानात आणि मानक्या बी गटपास आहे आज.
नरेकरांचा मानक्या राजा ही जोडी इकडे पळून गट पास केलेला आहे.
ही जोडी पळाली बघा आज. सांबा गटपास आहे बघा निमसोड मैदानामध्ये आणि लक्कीसोबत पळाली गाडी सांबा.
काय आज बिर्याणी आणली का काय?